लोकशाही गणराज्य घडवण्याचा. माझे नाव मानवी मदन दराडे आहे. मी तुम्हाला शिक्षक दिनानिमित्त दोन शब्द बोलून दाखवते, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. मी माझ्या भाषणाची सुरुवात एका शायरीने करीत आहे. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. जीवनाचा अर्थ खरा शिक्षकामुळे कळतो, जीवनाचा अर्थ खरा शिक्षकामुळे कळतो. अक्षराक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला, अक्षराक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला, कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या तमाम मित्र व मैत्रिणींनो, आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. या निमित्ताने मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 5 सप्टेंबर हा दिवस भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जन्मदिनानिमित्त हा दिवस साजरा केला जातो. शिक्षक दिन विद्यार्थ्यांद्वारे विविध कार्यक्रम राबवले जातात. शाळेत विद्यार्थी शिक्षक बनवून तासिका घेतात. ज्याप्रमाणे कुंभार मातीला आकार देऊन मडके घडवतो, त्याचप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्याला चांगले संस्कार देऊन घडवतात. या दिवशी शिक्षकांच्या योग्य कर्तृत्वाचा सन्मान केला जातो. शिक्षक आपल्याला अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. आई वडिलांनंतर शिक्षकच विद्यार्थ्याचे पालक असतात. शिक्षक हा ज्ञानाचा आणि पवित्रतेचा सागर आहे. एवढे बोलून मी माझे शब्द संपविते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Good morning, sit down. मुलांनो, मी तुमचा आज मराठीचा पिरियड घेणार आहे. तर आपण कविता शिकू, प्रकाशातले तारे तुम्ही. मुलांनो, मला सांगा, तारे म्हणजे काय? शाबास. आता मी तुम्हाला कविता वाचून दाखवते, तुम्ही माझ्या मागं म्हणायचे. एका म्हणा बाबाचा, प्रकाशातले तारे तुम्ही, अंधारावर रुसा, हसा मुलांनो तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी.
Thank you. Sit down.
Thank you madam.
आज आपण शिकू बहु मित्रांनो, आज आपण मराठीची कविता शिकू, बहुमोल जीवन. जीवन म्हणजे काय?
जगणे. जगणे.
बरोबर. Sit down. मनासारखे का सारे
सारखे सारे काही जीवनात या घडते का?
फुले निखळून पडती तरी झाड सारखे झडते का?
फुले निखळून पडती.
लागते सगळा जे येते ते वाट्याला.
भोगावे लागते सगळे वाट्याला.
किती आहेत? किती आहेत? आठ. किती आहेत? चार. किती आहेत? 10. किती आहेत? 10. हे आठ. हे टाळ्या वाजवा.
गुड मॉर्निंग विद्यार्थ्यांनो, sit down.
Thank you sir.
आज आपण शिकणार आहोत गणित.
Very
good morning, Namaste, sit down.
Thank you.
चला मुलांनो, आज आपण शिकणार आहोत इंग्रजीचा lesson, Three Little Kittens. Their mittens and they began to cry, "Oh mother dear, we very much care."
किती आहेत? किती आहेत? आठ. किती आहेत? चार. किती आहेत? 10. किती आहेत? 10. हे आठ. हे
राह दिखाए वो मुश्किल में ज्ञान की जोत जलाते हैं, सही गलत की दे पहचान, जीना हमको सिखाते हैं।
कोणकोणते वार 5 वेळा आले आहे?
हो गुरु बिना है ज्ञान कहाँ, लोग यही बतलाते हैं। सींचा हो खुद माली ने, फूल कहाँ मुरझाते हैं। दे जीवन को आकार गुरु, कर सपनों को साकार गुरु। धूल गुरु के चरणों की ये सुरभित चंदन है। हाथ जोड़ सब गुरुजनों का दिल से वंदन है। मेरा संसार है गुरुवर, मेरा अभिमान है गुरुवर, ज्ञान की खान है तुम्हें प्रणाम है गुरुवर. मेरा संसार है गुरुवर, मेरा अभिमान है गुरुवर, ज्ञान की खान है गुरुवर, तुम्हें प्रणाम है गुरुवर.
आकाशी गुलाबी, चंद्रा पिवळा, हिरवा, आकाशी.
Very good. कविता म्हणणार आहे, तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणायची. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुष्य असती. पांढऱ्यातून निघती साथी पुन्हा पांढरे होती. रंग जादू.
वंदन है मेरा वंदन है, गुरु चरणम में वंदन है। वंदन है मेरा वंदन है, गुरु चरणम में वंदन है। अर्पण है मेरा अर्पण है, कोटि नमन मेरा अर्पण है। वंदन है मेरा वंदन है, गुरु चरणम में वंदन है।